बघा, साईबाबांच्या कथेमध्ये आपण काय बघतो, दामण्णा कासार त्यांना बिझनेस करायचा आहे, बाबांना पत्र लिहितात, ते कोणते वाचून दाखवतात, माझ्यावर वाचून दाखवतात. बाबांना नाही, आपल्याला नाही करायचा. ह्यांना लोभ सुटतो, अरे एक लाख रुपये, त्या काळी एक लाख रुपये म्हणजे आजच्या शंभर कोटी रुपये एवढे आहेत. एक लाख रुपये मिळणार, त्याच्यामुळे आपण काय काय करू, काय काय अमुक मस्त मजेने राहू. <clears throat> त्यांचा मित्र सांगतो, अरे त्या बुवा लोकांना काय कळतंय, त्यांना संसाराला काय आहे, तू बघ. तो चांगला व्यवसाय होता, पण बाबांकडे गेल्यानंतर बाबा गेल्यानंतर सुद्धा म्हणतात की नाही रे बाबा, हा मनातल्या मनात म्हणतो की <laughs> आपण थोडीशी बाबांची पाती, पाती म्हणजे कमिशन. अरे बाबांना कमिशन तुम्ही काय देणार? माणसाचं मन किती लोभी असतं विचार करा, विचार करता. मग काय, काही तो चांगला भक्त होता, तो आला. आशा नाही, आशा कोणाला प्रत्येक माणसाला असते, बरोबर. तो आला, आल्यानंतर बाबांनी सांगितलं, नाही रे बाबा, बाबांनी स्पष्ट सांगितलं, अरे दहा पट ओपशील आणि त्याचं त्याच्या शंभर पट घालून बसशील, आपल्याला नको. आणि वरती सांगितलं, आपण नाही रे बापू किसमे, मी कशात नाही, मला तुझी पाती नको. सहा महिन्यामध्ये काय झालं, ज्या मित्राने पार्टनरशिप गेली तो धुळीला मिळाला. दामोना कासारांचे पन्नास हजार रुपयाचे पन्नास हजार रुपयेच राहिले, एक लाख झाले नाहीत, पण ह्या दुसऱ्या मित्रासारखे दोन लाखाचं कर्जही नाही झालं. हे लक्षात ठेवायचं. कष्टाचा पैसा कष्टाचा पैसाच असतो आणि तोच लाभदायक ठरतो. चिटिंग करून मिळवलेला पैसा कधीच कामाला येत नाही. कमी श्रमामध्ये जास्त पैसा ही संकल्पना सोडून द्या. चंद्राम ह्या शब्दाचा मूळ अर्थ आहे की ऋतत्व, ह्या विश्वाचे नियम, सृष्टीचे नियम. सृष्टीमध्ये जे जे काही चांगलं होतं, चांगलं जे जे काही चांगलं ज्या चांगल्या मार्गाने होतं त्या मार्गाचे नियम म्हणजे ऋत, म्हणजेच चंद्र. त्यामुळे चंद्राम म्हणजे जी ऋतधारणी आहे ती, जी या नियमांचं पालन करण्याची जबाबदारी माणसाला नुसती टाकत नाही, त्यासाठी त्याला मदत सुद्धा करते ती. जी पृथ्वी आणि सूर्यामधलं मेंटेन अंतर मेंटेन करते ती, जी पृथ्वीची गती मेंटेन करते ती, जी तुमचा श्वास मेंटेन करते ती, जी गर्भधारणा मेंटेन करते ती, अशी ती चंद्रा. म्हणजे आपण नेहमी काय म्हटलंय, मी काय सांगितलं प्र पुरुषार्थ ग्रंथाच्या मध्ये सांगितलंय की माझा क्रांतीवर विश्वास नाही. कशावर विश्वास आहे? उत्क्रांतीवर. पण आम्हाला क्रांती हवी असते, असं होत नाही. एका क्षणात कुठली गोष्ट कधीच बदलणं शक्य नसतं, ते बदलण्यासाठी काही काळ हा लागतोच. बघा, पाऊस पडून गेला, लगेच जमीन कोरडी कठ्ठ होते का? नाही, काही तास जायला पाहिजेत.
त्या नुसत्या भेगा पडलेली जमीन आहे. एक पहिला पाऊस पडल्या पडल्या सगळे लगेच झाडं अशी आकाशा पिक्चर्समध्ये अशी बाहेर येतात का? नाही, काही वेळ जायलाच पाहिजे. हा निसर्गातल्या ऋताचा आनंद, हा न्याय, हा नियम, ही नीती आपण नीट आचरली पाहिजे. आणि हेच आपल्या लोपामुद्रा सांगते की लक्षात ठेवा, तुम्हाला लक्ष्मी हवी आहे ना, पण ती चंद्र मार्गानेच मिळणारी आहे. चंद्राम हिरण्मय.